फक्त 12 गुंठ्यासाठी मारला होतो गरीब माणूस. Mahadev Munde आता आता पुढे येत आहे ना, आणि त्याच्यामध्ये गोट्या गीते, अजून एक राजू फड, ह्या वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा, ह्या सगळ्यांची नावं जी आहे ती नावं बाळा बांगर कधी एकेकाळी रोज ह्या आका बरोबर असणारा माणूस आहे, त्यांनी मीडियाच्या समोर स्टेटमेंट केलंय. हा बाळा बांगर मला वाटतं त्यांच्या प्रेसमध्ये, आणि काय सांगितलंय की मी ज्या वेळेस आकाला भेटायला गेलो त्यावेळेस तिथं एक त्या माणसाचे चमडं काढून आणलं होतं, एक हाड काढून आणलं होतं आणि त्याचं ब्लड सुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होतं. आणि ते हे मी नाही बोललो, बाळा बांगर बोललेले. आणि त्याच्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली. त्या ज्ञानेश्वरी मुंडेचं ताईचं काय चूक आहे मला सांगा. शेवटी औषध प्यायची पाळी SP कार्यालयाच्या समोर आली. मग आतापर्यंत हे गोट्या गीते त्यातलाच एक आरोपी मागच्या वाल्मिक कराडच्या तारखेला म्हणजे आकाच्या तारखेला तो जिल्हा न्यायालयात येतो, मोकामधला आरोपी. असे तर आमचे बीडचे पोलीस कारवाई करतायत. त्या माऊलीनं प्रत्येक वेळी जाऊन त्या ठिकाणी माझ्या मिस्टरचं काय झालं, 21 ऑक्टोबर 2023 पासून हे ती जी आहे माऊली एकटीच लढते आणि त्या माऊलीचा भाऊ एक सतीश फड म्हणून दोघच लढतायत. मग पोलिसांचं SP तिथं आल्याच्या नंतर एसपीचं काम होतं ना की फक्त तपास बदलणं एवढं काम नाही व्हायला पाहिजे, त्यांचे आरोपी अटक केले पाहिजे. बाळा बांगरनी स्टेटमेंट केलेले सुद्धा 15-20 दिवस होऊन गेले, एवढ्या दिवसामध्ये उचलला. आता काल ज्या वेळेस मीना नावाचा एक DYSP ज्याची नियुक्ती आकानी केलेली त्याच्याकडे तपास ठेवला, तो काय तपास करणार? काल त्या ज्ञानेश्वरी ताईंनी विष पिल्याच्या नंतर पलीकडे म्हणजे नंतर आता LCB कडे तपास दिला आणि आता सांगताय गोठ्या गीतेला पकडायला आम्ही पुण्याला टीम पाठवली. आतापर्यंत ज्या दिवशी बाळा बांगरनी स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून हे लोक फरार झाले. मग कोण कोण फरार झाले त्याची नावं दिलेली, ते आरोपी पोलिसांनी का उचलले नाही? अजूनही पोलीस दलामध्ये म्हणजे जे LCB आहे, LCB मध्ये सुद्धा यांची नावं घेतलेली आहेत पूर्वी, डबल डबल मला नावं घ्यायची गरज नाही. मग त्या SPनी हे जे पोलीस दलातले अधिकारी डायरेक्ट सगळ्यांशी कॉम्प्रोमाइज कसं होईल आणि याच्यामधली ही जी गुंड टोळी आहे हिला मदत कसं होईल, असे काम करणारे काही कर्मचारी पोलिसांमध्ये आहेत, त्यांच्या साईड पोस्टला टाकायला नको एसपी.
त्यांना एलसीबी ला घ्यायचं, त्यांना फक्त परळीतून काढायचं. मग तर सगळीकडे लक्ष ठेवायला हे लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलीस दलाचं काम करण्यापेक्षा ह्या आका कंपनीचं काम करतात हे उघड होईल.
असं आहे की ज्ञानेश्वरी मुंडेंचं प्रकरण अतिशय गंभीर आहे. महादेव मुंडेंचा खून हा कोणी केला अख्ख्या पोलीस डिपार्टमेंटला माहिती आहे. काल तेथील एक नागरिक आणि ज्याच्या समोर हे सगळं झालं तो बाळा बांगर नावाच्या इसमाने पोलिसांकडे जाऊन निवेदन दिले. तत्कालीन पोलीस अधिकारी ठाकूर जे SP होते त्या SP ला जाऊन बाळा बांगर यांनी त्याच्या समोर वाल्मिक कराड काय बोलत होता स्वतःच्या मुलाशी आणि त्यानंतर झालेली महादेव मुंडेची हत्या याबाबत सगळी कहाणी सांगितली होती. काल हे सगळं परत बाळा बांगरनी जाऊन पोलिसांना सांगितलं. त्यामुळे ते स्पष्ट होतं की या खुनामागे कुठेतरी वाल्मिक कराड आणि त्याच्या मुलाचा हात आहे. पण पोलीस काही करतच नाहीत. अहो, वाल्मिक कराडचा मकोका कॅन्सल होणार आता, ते फक्त देशमुख फॅमिलीच्या दबावामुळे आणि ही बातमी बाहेर फुटल्यामुळे तो मकोका अजून जागेवर आहे, तर तो मकोकाही गेला होता. खरी गोष्ट आहे ही, एकदम खरी गोष्ट आहे. महादेव मुंडे आणि वाल्मिक कराड याच्या फॅमिलीचं एका प्लॉट वरनं भांडण झालं होतं. वाल्मिक आपला महादेव मुंडे हा प्लॉटिंग करून विकायचा. मला महादेव मुंडेला मी चांगला ओळखायचो. आणि त्याच्यानंतर त्या प्लॉट मध्ये झालेल्या घासाघिशी त्यांच्या कुटुंबियांना वाटलं हा फारच जास्त शहाणा समजतो, विकेट.
पण आता तरी लक्ष देतील कारण
कोणी लक्ष देणार नाही. बाळा बांगरनी त्या काळात SP ठाकूरला सांगितलं की हा मर्डर यांनी केला, माझ्या समोर बोललाय हा सगळं. त्याच्यानंतर बाळा बांगर जास्त बोलतो म्हणून बाळा बांगरवर 7 केसेस दाखल केल्या. असे तिथे पोलीस प्रशासन, रेव्हेन्यू प्रशासन अस्तित्वातच नव्हतं बीडमध्ये. हम करे सो कायदा ही भूमिका होती, काय करणार. अशा अनेक ज्ञानेश्वरी आहेत बीडमध्ये त्यांनी आपलं कुंकू पुसलेलं, पुसलेल्या कुंकवाने ते आजही आशा आहे की माझा नवरा परत येईल, माझा भाऊ परत येईल, माझा बाप परत येईल. कुठे गायब झालाय तेच कळलं. अहो पुरावे कसले पुरावे मिळणारच नाही. अहो, बायको नाव देते ना. अहो, तेव्हा असं प्रेशर होतं की महादेव मुंडेची फॅमिली हलू शकत नव्हती, हलू शकत नव्हती. आता तिची हिंमत वाढली बिचारीची, एवढी तिची तडफड. मी त्या घरी गेलोय, ती बिचारी अशी झाली, अशी खंगून गेली बिचारी. हे शाप वाईट आहेत. हे विधवा आणि असल्या लोकांचे शाप वाईट आहेत. तुम्ही खुनी लपवतात, पुरावे नष्ट करतात. आम्ही ठाण्याचं प्रकरण बोंबलून बोंबलून सांगतो. अंजली दमानिया यांनी पण सांगितलं की तुमच्याकडे सगळे पुरावे आहेत, तुम्ही लपवतात.